ब्रेकफास्ट तर संपव. दीक्षा म्हणाली. नो thanks, पोट भरलंय. दक्ष. दीक्षा हाक मारत होती पण तिच्याकडे न पाहता तो सरळ बाहेर निघून गेला. उफ्फ, ये गुस्सा. आता मनवावंच लागेल दक्षबाबूंना. दीक्षाने मनाशी विचार करत ब्रेकफास्ट संपवला आणि आवरायला गेली. तिने अविनाशला मेसेज करून घराजवळच्या कॅफेमध्ये बोलावलं. आता पुढे. आणि अनुराधांना सांगून बाहेर पडली. दक्ष ऑफिसमध्ये आला होता खरा पण त्याच्या डोक्यात सतत दीक्षा आणि अविनाशचे विचार घोळत होते. का जायचंय हिला त्याला भेटायला? किती किडे अंगात, जाऊ देत ना, मला काय करायचंय? पण तिला तो आवडलाय का? नो नो, तसं वाटत तर नाही. मे बी खरंच तिला क्लॅरिफिकेशन द्यायचं असू शकतं ना? तसंही त्यादिवशी त्या कडमड्याच्या बोलण्यातून जाणवत होतं दिशूच्या फॅमिलीने घोळ घातलाय ते. पण त्याची लक्षणं मला ठीक वाटली नाहीत. दिशूला फितवलं तर? छ्या छ्या, कसं शक्य आहे ते? ही जगदंबा कसली त्याच्या बोलण्यात येतेय? तसं असतं तर मला नसती का पटली आत्तापर्यंत? दक्ष स्वतःला समजावत होता. दारावर नॉक होत होतं तरी त्याचं लक्ष नव्हतं. दक्ष? त्याचा रिस्पॉन्स येत नाही म्हणून कार्तिक दार उघडून आत आला. हम्म. विचारात गढलेल्या दक्षने फक्त त्याच्याकडे पाहिलं. नेक्स्ट वीकमध्ये एखाद्या वेळेस बँगलोरला जावं लागेल. मिस्टर परचुरेंना मीटिंग करायची आहे आपल्यासोबत. कार्तिक म्हणाला. हम्म. दक्षचा थंड रिप्लाय. ओ महाशय. कार्तिकने त्याला हलवलं तसा तो भानावर आला. काय? काय? त्याने कार्तिककडे पाहत विचारलं. तसं तर मला माहितीये तुझ्या खयालों में सध्या कोण आहे ते. पण जरा कामाचं पाहता का? कार्तिक हलकं हसला. बाय the way, काय झालंय काय तुला? परत बहिणाबाईंनी काही केले की काय? त्याने विचारलं. ती त्या डबल टेपला भेटायला जाणार आहे. दक्ष म्हणाला. काय? कोण? कार्तिकने गोंधळून विचारलं. तसा दक्षने त्याला पूर्ण किस्सा सांगितला. यार हा दर्शन सर्किट आहे का? कार्तिकही चिडला होता. शॉर्ट सर्किट आहे तो. व्हिलन साला. वर त्याच्यासोबत ख्रिसमस ऑफरमध्ये अख्खी फॅमिली आली गिफ्ट रॅप होऊन. सगळे एकजात प्यार के दुश्मन बनलेत माझ्या. दक्ष तणतणला. Calm down, I trust Dishu. ती असं काहीच होऊ देणार नाही. बघ तू. कार्तिक विश्वासाने म्हणाला. तिचं काही नाही रे, पण तो आहे ना अविनाश सरदेसाई. कार्तिक तो जसा पाहत होता ना दिशूकडे, असं वाटलेलं दात तोडून घशात घालावेत त्याचे. दक्ष चिडून म्हणाला. तशी वेळच येणार नाही रे, बघच तू. दिशू मॅनेज करेल बरोबर. कार्तिक म्हणाला. दक्ष, तू बोललास का तिच्याशी ऑफिसबद्दल? नाही ना रे, बोलणार होतो पण हे सगळं मध्येच आलं आणि मग राहिलं. पण बोलतो आज घरी गेलो की. दक्ष म्हणाला. हम्म, ओके. बरं त्या मिस्टर परचुरेंचा कॉल? असं म्हणत कार्तिक आणि तो डिस्कशनमध्ये बिझी झाले. दहा मिनिट झाली दीक्षा कॅफेमध्ये अविनाशची वाट पाहत बसली होती. ती कॉफी ऑर्डर करणार तोच तो येताना दिसला.
हाय, सॉरी जरा लेट झाला. पार्किंग मिळत नव्हतं. तो हसून तिच्यासमोर बसला. It's okay. दीक्षा हलकं हसली. Did you order anything? अविनाशने विचारलं. Not yet. Okay, मग मीच ऑर्डर करतो. असं म्हणत त्याने दीक्षा काही बोलायच्या आत कॉफीची ऑर्डर दिलीही. दीक्षाला जरा रागच आला त्याचा. साधं तिला विचारूही नये का त्याने? तिने खोल श्वास घेत स्वतःला शांत केलं. So Diksha, I am so happy today. I mean तू स्वतःहून मला भेटायला बोलावलेस. What means you are thinking about us, right? Avinash हसला. अविनाश, तू जरा जास्तच एक्सायटेड आहेस असं नाही वाटत का तुला? I mean मी तुला इकडे भेटायला बोलवले म्हणजे उद्या लगेच हार घेऊन मांडवात उभी राहीन वगैरे असं काही वाटते का तुला? Let me clear one thing. मी इकडे तुझ्याशी बोलायला आले एका खूप महत्त्वाच्या विषयावर. I am sure माझ्या घरच्यांनी त्यांच्या स्वप्नात आपल्या लग्नाच्या पत्रिकाही छापल्या असतील. मीही छापल्यात पत्रिका माझ्या स्वप्नात. दीक्षा असं म्हणाली आणि अविनाश तिच्याकडे पाहायला लागला. बट सॉरी टू से, त्यात तुझं नाव नाहीये. दीक्षा शांतपणे म्हणाली आणि त्याचा चेहरा पडला. म्हणजे तू? तो बोलत होता की तिने त्याला थांबवलं. माझं बोलून झालं नाहीये अजून. आणि मी बोलत असताना मला डिस्टर्ब फक्त एकच व्यक्ती करू शकते. तीच व्यक्ती जिच्यावर माझं प्रेम आहे. I love someone else Avnish. So मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. दीक्षा म्हणाली तसे त्याचे डोळे मोठे झाले. I know तुला प्रश्न पडलाय जर मी कुणावर प्रेम करते तर माझ्या घरचे असे का वागतायत, राईट? दीक्षाने विचारलं तशी त्याने मान डोलावली. हिंदी मूव्हीज पाहतोस? माझ्या फॅमिलीला हिरो हिरोईन आवडत नाहीयेत. त्यांचे फेवरेट कॅरेक्टर्स विलन आहेत. सो त्यांना आमचं प्रेम मान्य नाहीये. त्यामुळे तुला त्यांनी बकरा बनवले. दीक्षा हसली. बोलू शकतोस आता. पण मग मला असं का सांगितलं गेलं की तू या लग्नासाठी स्वतःहून तयार आहेस? मला जर हे आधीच माहीत असतं तर मी एवढ्या होप्स ठेवल्याच नसत्या ना दीक्षा. माझ्यासमोर जे दाखवलं गेलं त्यात असंच दिसत होतं की तुला माझ्याविषयी पूर्ण कल्पना आहे. तू माझा बायोडाटा पाहिलायस आणि मला भेटायला तयार झालीयस. मला तर तुझा फोटो पाहूनच तू आवडलीस. तुझा डिवोर्स झालाय हे मला माहितीये, पण त्याचा मला काहीच इश्यू नव्हता. कारण माझंही ठरलेलं लग्न मोडलेलं आहे याआधी. होतं ना असं? So I was cool about it. Anyway, sorry Diksha, मला खरंच माहीत नव्हतं, अदरवाईज मी. अवनीशच्या चेहऱ्यावर जरासं गिल्ट दिसत होतं. हे प्लीज, तू असं गिल्टी वगैरे वाटून घेऊ नकोस. म्हणजे ऑफकोर्स मला तुझा राग आला कारण मी सरळ सरळ हिंट्स देत होते मला इंटरेस्ट नाहीये म्हणून. पण तू तरीही माझ्या मागे लागला होतास. पण तुझीच सगळी चूक आहे असं नाही म्हणणार मी. So it's okay. दीक्षा म्हणाली. Thanks Diksha. Can I ask who that lucky guy is? Avnish जरा कचरत म्हणाला. ऑफकोर्स, तो माझा एक्स हजबंड आहे. दीक्षा म्हणाली आणि तो आव हसून तिच्याकडे पाहायला लागला.
हे जरा I mean विचित्र नाहीये का? तू तुझ्या एक्स हजबंडच्या प्रेमात पडलीयेस? आणि त्याचं काय? अवनीश आश्चर्याने म्हणाला. तो माझा एक्स हजबंड होण्याआधीपासूनच माझ्या प्रेमात आहे. दीक्षा शांतपणे हसत म्हणाली. हं? अवनीश पुरता गोंधळला होता. जाऊ देत, जास्त विचार करू नकोस तू. It's a bit complicated you know. But हाच फॅक्ट आहे that we love each other. दीक्षाने खांदे उडवले. Interesting story. Anyway, he is a lucky fellow. Congrats to you both. Avnish हलकं हसला. Thanks. दीक्षा हसून म्हणाली. एक सांगू का? तो म्हणाला. हं. ते त्या रात्री आईस्क्रीम पार्लरमध्ये दक्ष कारखानीस होता ना? मला त्याची नजर बरोबर वाटली नाही. I don't know तू त्याला कशी ओळखतेस, पण जरा सावध राहा त्याच्यापासून. अवनीश म्हणाला आणि दीक्षा जोरजोरात हसायला लागली. यात हसण्यासारखं काय आहे? त्याने कन्फ्यूज होत विचारलं. माझ्या घरच्यांनी तुला माझ्या एक्स हजबंडचं नाव सांगितलंय का रे? तिने हसू आवरत विचारलं. नाही, तो म्हणाला. म्हणजे फक्त तुझा डिवोर्स झालाय काही कारणामुळे वगैरे एवढंच बोलणं झालंय आमचं. मलाही फार डिटेल्स विचारणं योग्य वाटलं नाही, सो त्याने सांगितलं. ओके ओके, मग मी परत एकदा माझी ओळख करून देते. I am ex Missus Diksha Daksh Karkhanis and would be Missus Diksha Daksh Karkhanis. Diksha मिश्किल हसत म्हणाली आणि अवनीश डोळे विस्फारून तिच्याकडे पाहायला लागला. व्हॉट? तो जोरात ओरडला. नशीब कॅफेमध्ये जास्त कस्टमर्स नव्हते तेव्हा. हळू ओरड जरा. I know हे जरा सदमा लागण्यासारखंच आहे, पण this is the truth. I love Daksh and he loves me. आणि राहिला प्रश्न त्या रात्रीचा, तर नशीब समज त्याने तुला आईस्क्रीमसोबत फ्रीझरमध्ये कोंबलं नाही, नाहीतर तुझं काही खरं नव्हतं. दीक्षा हसत म्हणाली तसा अवनीशने रुमालने घाम पुसला. सॉरी, ते मला माहीत नव्हतं, तो कसंबसं म्हणाला. बट वाव यार, Daksh Karkhanis, you are damn lucky. You have no idea तो मुलींमध्ये किती पॉप्युलर आहे ते. माझ्या ऑफिस कलिग्स त्याचे फोटो पाहून आहे भरतात, अवनीश हसून म्हणाला. I know, मगर वो सिर्फ मेरा है बॉस, दीक्षा ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. Wow, I feel so jealous of him, Avnish हलकं हसला. दीक्षाही जराशी हसली. सो मी निघते आता. सॉरी अवनीश, मला तुला फॉल्स होप्स द्यायच्या नव्हत्या. माझ्या फॅमिलीच्या मूर्खपणामुळे जे काही कन्फ्युजन झालं त्याबद्दल खरंच सॉरी. पण तुझ्याशी भेटून या गोष्टी क्लिअर करणं मला जास्त योग्य वाटलं. अँड thanks समजून घेतल्याबद्दल. दीक्षा हसली. It's okay. Sorry Diksha, म्हणजे मला माहिती आहे तुला मी चिपकू कॅटेगरीतला वाटलो असेन, पण काय करू, मला जे सांगितलं गेलं तसाच मी वागलो. But nice meeting you. Avnish हसला. आणि प्लीज दक्षला सॉरी सांग, नाहीतर परत कधी भेटला तर माझी खैर नाही. त्याने डोळे मिचकावले. नक्की. Okay then bye and take care. Diksha coffee संपवून बाहेर पडली. अवनीश काही क्षण तिला पाहत राहिला आणि काहीतरी विचार करून त्याने दर्शनचा नंबर डायल केला. दीक्षा कॅफेमधून बाहेर पडली आणि तिने सुटकेचा निश्वास सोडला. तात्पुरतं का होईना डोक्यावरचं ओझं उतरलं होतं. तिला माहीत होतं दर्शन गप्प बसणार नाही, पण सध्या मुद्दा तो नव्हता. दक्ष बाबू नाराज थे, आता त्याला मनवायलाच हवं नाही का? तिने आजूबाजूला नजर फिरवली आणि समोर नॅचरल आईस्क्रीम दिसलं. तिने तिकडे मोर्चा वळवला. दक्ष लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला होता. त्याच्या डेस्कवरचा फोन वाजला. येस, त्याने फोन कानाला लावला.
हम्म, okay, send her in. त्याने रिसिव्हर ठेवला. पाचच मिनिटात केबिन डोअरवर नॉक झालं. Come in. दक्ष म्हणाला तशी दीक्षा आत आली. हाय. तिने मोठी स्माईल दिली. बघा बघा, काय ते तेज, काय ती स्माईल. अवनीशला भेटून एवढा आनंद व्हावा काहीला. तू बहुत चेंज हो गईले है रे चिंकी. दक्षच्या मनाने मुन्नाभाई एमबीबीएसच्या संजय दत्त स्टाईलमध्ये डायलॉग मारला. ओय, मी हाय केलं तुला. त्याला मख्खासारखा आपल्याकडे बघताना पाहून दीक्षाने त्याच्या डोळ्यासमोर हात हलवले. हम्म, हाय. आज कशी काय वाट चुकलीस इकडे? दक्षने टोमणा मारला. चुकलेल्या वाटाच कधी कधी बरोबर रस्ता दाखवतात दक्षसाहेब. दीक्षाने डोळे मिचकावले आणि त्याच्या समोरच्या चेअरवर बसली. बोला, काय काम काढलंत? दक्ष निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. काम होतच राहील, त्याआधी हे घे, तुझा फेवरेट पनीर पराठा. आणि हो, त्यानंतर एक मस्त सरप्राईजही आणलंय. दीक्षाने आणलेलं पार्सल त्याच्यासमोर ठेवलं. आणि ही मेहरबानी का? तिरकस हसत दक्षने विचारलं. बकरा हलाल करण्याआधी त्याला खाऊ पिऊ घातलात ना, तसंच समज. दीक्षा फिदीफिदी हसत म्हणाली. तुला मी बकरा दिसतो? दक्षने वैतागत विचारलं. नुसता बकरा नाही रे, खुंटीला बांधलेला बकरा. दीक्षा खुदखुदू हसली तसा तो तिच्याकडे रोखून पाहायला लागला. हं, बरं राहिलं, तू आधी खा, मी रघुला सांगते प्लेट आणायला. ब्रेकफास्ट पण नीट केला नाहीस तू. ठेवतो लॅपटॉप बाजूला. दीक्षा दटावत म्हणाली आणि तिने रघुला कॉल करून प्लेट मागवली. पराठा सर्व करून तिने दक्षसमोर ठेवला. हं, तुला? मी कॉफी पिऊन आले. दीक्षा म्हणाली. हो तर, जरा जास्तच गोड लागली असेल ना कॉफी? दक्षने कुचकट टोमणा मारला. कडमड्या साल्या, नशीबवान आहेस, माझ्या दिशूसोबत कॉफी प्यायलीस. आणि इकडे आम्ही बघा, कॉफी सोडा पाणी पण पित नाही सोबत. दक्षचं खट्टू मन म्हणालं. कॉफी ठीक ठीक होती हां, पण गप्पा मात्र मस्तच झाल्या. दीक्षा मुद्दाम त्याला जळवत म्हणाली आणि दक्षने पराठ्यासोबत आलेली अख्खी मिरची तोंडात कोंबली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.